पाठ 9. साहित्यिक विंदा करंदीकर. गोविंद विनायक करंदीकर उर्फ विंदा करंदीकर यांचा जन्म 23 ऑगस्ट 1918 रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील धालवली या गावी झाला. विंदा हे कोकणातील पोशिंबयाचे म्हणून साहजिकच कोकणी स्वभाव नि वृत्ती विंदांमध्ये दिसायची, पण विंदा हे केवळ कोकणपट्टीतच न अडकता ते वैश्विक झाले. पण कोकणच्या आर्थिक मागासलेपणाबद्दल ते संवेदनशील होते. ते इंग्रजी विषयात BA, MA झाले. विंदांचे शिक्षण कोल्हापूर येथे पूर्ण झाले. हैदराबाद मुक्ती संग्रामात त्यांनी भाग घेतला आणि त्यासाठी तुरुंगवासही त्यांना भोगावा लागला. राष्ट्रीय स्वयंसंघ ते मार्क्सवाद असा त्यांचा वैचारिक प्रवास राहिला, पण ते अशा कोणत्याही संघटनेचे सभासद झाले नाही. विंदा यांनी अर्थार्जनासाठी अध्यापन हा मार्ग स्वीकारला. बसवेश्वर कॉलेज, रत्नागिरी, रामनारायण रुईया महाविद्यालय, मुंबई, SIES college इत्यादी महाविद्यालयांमध्ये ते इंग्रजी विषयाचे प्राध्यापक होते. केवळ लेखन करण्यासाठी त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. कोकण नि त्याची दरिद्री अवस्था हा त्यांचा कायम चिंतेचे नि चिंतनाचा विषय राहिला. त्यांनी बालकविता, रूपिका, गझल, गीत, छंदबद्ध, मुक्तछंद आणि लघुनिबंध अशा अनेक साहित्यात विविध प्रयोग केले. स्वेदगंगा, मृत्युर्गंध, ध्रुपद, विक्रूपिका, अष्टदर्शने, जातक असे कवितासंग्रह तर राणीचा बाग, परीग परी, सर्कसवाला यासारखे बालकविता संग्रह लिहिले. विंदा यांचा साहित्यिक प्रवास हा 1949 साली प्रथम प्रकाशित झालेल्या स्वेदगंगापासून सुरू झाला. मराठीतले महत्त्वाचे समीक्षक म्हणून त्यांना मान्यता मिळाली होती. लघुनिबंधकार म्हणूनही ते प्रसिद्ध होते. स्पर्शांची पालखी व आकाशाचा अर्थ हे त्यांचे लघुनिबंध संग्रह. ज्ञानेश्वरांच्या अमृतानुभवाचे अर्वाचीनीकरण हा त्यांचा अभिनव प्रयोग होता. स्वतःच्याच काही कवितांचा त्यांनी इंग्रजीतही अनुवाद केला होता. दर्जेदार मराठी कवितांना घरे मिळवून देण्यासाठी त्यांनी काव्यवाचनासारखा एक प्रयोग केला व तो यशस्वी ठरला. काव्यवाचनाचा प्रकार फारसा रूढ नसतानाही वसंत बापट, मंगेश पाडगावकर आणि विंदा करंदीकर या तिघांनी काव्यवाचनाचे जाहीर अनेक कार्यक्रम केले होते. वि. स. खांडेकर आणि कुसुमाग्रज यांच्यानंतर देशाच्या साहित्य क्षेत्रातला सर्वोच्च प्रतिष्ठेचा 39वा ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे विंदा करंदीकर हे तिसरे मराठी साहित्यिक ठरले.
त्यांना अष्टदर्शने या साहित्यकृतीसाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. महाराष्ट्र साहित्य परिषद पुरस्कार, कवी कुसुमाग्रज पुरस्कार, कबीर सन्मान, जनस्थान पुरस्कार यासारखे अनेक सन्मान व पुरस्कार त्यांना प्राप्त झाले आहेत. त्यांच्या कवितेचा प्रात्यक्षिक अनुभव ज्यावेळी असणाऱ्या विंदांनी पुरस्कार रूपात मिळालेले लक्षावधी रुपये सामाजिक संस्थांना दिले त्यावेळी आला. स्वातंत्र्य सैनिकांना मिळणारे वेतनही त्यांनी कधी स्वीकारले नाही. त्यांचे वैयक्तिक जीवन साधे, स्वावलंबी व काटेकोर होते. मराठी साहित्य क्षेत्रातील हे ख्यातनाम कवी, लेखक व समीक्षक 14 मार्च 2010 रोजी निधन पावले. विंदा करंदीकर यांच्या नावे जीवन गौरव पुरस्कार देण्यात येतो.